नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. वैभव खेडेकर यांचा 23 रोजी भाजप प्रवेश. कातळआळी येथील नुकसानग्रस्त विचारे कुटुंबियांची वैभव खेडेकर यांनी घेतली भेट. जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत रोटरी स्कूलच्या सर्वेश दामलेचं यश. दिव्यांग सहशिक्षिकेचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याप्रकरणी मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करण्याची महाड येथील दिव्यांगांची मागणी. सोशल मीडियावर कुराणविषयी आक्षेपार्ह मजकूर, आरोपी ताब्यात. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी केलेला जनसुरक्षा विधेयक 2024 हा कायदा रद्द करावा यासाठी खेड तालुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येत तीनबत्ती नाका खेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून जनसुरक्षा विधेयक 2024 या कायद्याच्या विरोधात निषेध करण्यात आला आणि तिथून तहसीलदार खेड यांना बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विनायक निकम, खेड तालुका प्रमुख दत्ता भिलारे, खेड शहर काँग्रेस अध्यक्ष विजय जैन, रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष महेंद्र कदम, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष सूरज जोगळे, खेड शिवसेना शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, उपतालुका प्रमुख बबलू सकपाळ, मंगेश भागवत, शिरीष पाटणे तसेच राष्ट्रवादी दापोली विधानसभेचे युवक अध्यक्ष मोहसिन मुल्ला, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सौ गीता घाणेकर, सुनंदा निकम, रामचंद्र शिगवण, लक्ष्मण घोलप यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि महिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि महिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना काँग्रेस वतीने सर्व महाराष्ट्रामध्ये विधेयकाच्या विरोधात जन आंदोलन चालू आहे.
एक मिनिट.
त्याप्रमाणे आज खेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, काँग्रेसचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते मिळून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये सरकारच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. निवेदन हे आमचं असं आहे की जनसुरक्षा कायदा महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी करण्याकरता कायदा केला आहे. हा कायदा असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेला सरकारच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात बोलू नये असा हा कायदा केला जात आहे. ह्या भारत देश हा आपला स्वतंत्र आहे. ह्या भारताच्या सर्व नागरिकांना लोकशाहीच्या मार्गाने पूर्णपणे बोलण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार पूर्णपणे दाबण्याचं काम हे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन करत आहे. मी यांना एवढंच आठवण करून देईन ह्या महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला की आपण इतर पक्षाच्या लोकांना, इतर पक्षाच्या नेत्यांना ईडीची धाक दाखवत आहे, त्यांना त्यांच्या प्रॉपर्टीच्या चौकशा करताय आणि त्यांना आपल्या पक्षात कसं येईल अशा पद्धतीने आपण त्यांना प्रेशर टाकताय. मग हा कायदा नक्की जर करायचा असेल तर पहिलं आपल्या सरकारवरती कायदेशीर कारवाई करावी. ज्या आपल्या पक्षाचे नेते मंडळी ह्या प्रकारच्या ज्या भूमिका करत आहेत, ज्या इतर पक्षाच्या विरोधी पक्षाच्या लोकांचे तोंड बंद करण्याचं काम करतायत, त्यांच्यावरती पहिलं काम करावं की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई कराव्या आणि मग जनतेसाठी हा कायदा निर्माण करावा. आणि आपण जनतेचा आवाज बंद करण्यासाठी जर गेलात तर ही चूक आहे, कारण जनता ही आपल्याकडे हुकुमशाही चालत नाही, ही लोकशाही चालते आणि लोकशाहीचा जो अधिकार आहे तो आपण हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका. आज आम्ही आघाडी सरकारच्या तर्फे आम्ही फक्त पदाधिकारी आलोय, पण 2 तारखेला जो काय आम्ही निषेध म्हणून आम्ही सर्व एकत्र येणार आहोत त्यावेळी ह्या तालुक्यातली जनता सर्व आमच्या बरोबर असेल असं आम्ही आपल्याला आमच्या तालुका प्रमुखांनी, शिवसेनेचे तालुका प्रमुखांनी देखील सांगितले, राष्ट्रवादीच्या तालुका प्रमुखांनी देखील सांगितले आणि काँग्रेसच्या शहर प्रमुखांनी देखील सांगितले. आजचा जो निषेध आहे तो आम्ही शांततेत केलेला आहे. ह्याचं भान आपण सरकारने ठेवावं, ह्याचा उद्रेक करून देऊ नये आणि जर त्याचा उद्रेक झाला तर ह्या सरकारला ते परवडणारं नाही आहे. शिवसेना ही रस्त्यावरती उतरणारी पक्ष आहे. आजपर्यंत शिवसेनेने रस्त्यावरती अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि जर आपल्याला आंदोलनच बघायचं असेल तर शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्यासह समर्थकांचा लांबणीवर पडलेला भाजप पक्षप्रवेश 23 सप्टेंबरला प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार आहे.
वैभव खेडेकर यांच्यासह समर्थकांनी पक्षप्रवेशाची जय्यत तयारी केली असतानाच मराठा ओबीसी आरक्षण मुद्दा चिघळल्याचं कारण देत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पक्षप्रवेश स्थगित केला होता. यामुळे समर्थकांच्या तयारीवर पाणी फेरलं गेलं. खेडेकर आणि त्यांचे समर्थक प्रवेश तारखेच्या प्रतीक्षेत असतानाच पितृपंधरवड्यामुळे त्यात पुन्हा खोडा पडला. मात्र तोच आता रखडलेला पक्षप्रवेश 23 तारखेला मुंबईतील प्रदेश कार्यालयात माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडणार आहे. खेड शहरातील वाणीपेठ येथील कातळआळी येथे पहाटेच्या सुमारास येथील रहिवासी किशोर चंद्रकांत विचारे यांच्या घराच्या किचनमधील फ्रीजच्या शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर यांनी त्यांच्या घरी जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्या ठिकाणी विचारे कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासह भालचंद्र उर्फ नंदू साळवी उपस्थित होते. सप्टेंबरमध्ये क्रीडा आणि युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत सर्वेश श्रीकांत दामले यानं द्वितीय क्रमांक प्राप्त करून आपलं आणि रोटरी स्कूलचं नाव गौरवित केलंय. जिल्हास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातील शाळांमधून अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये 17 वर्षाखालील मुले या गटामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा विद्यार्थी सर्वेश दामले इयत्ता 9वी यांना आपल्या बुद्धिबळ खेळातील कसब दाखवत उपस्थित मान्यवर, परीक्षक, पालक यांची मनं जिंकत द्वितीय क्रमांक पटकावला. सर्वेश दामले याची विभागीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्वेशचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दशानेमा गुजर युवक संघटना दापोली आणि फणसू प्राथमिक आरोग्य केंद्र दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत फणसू प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कैलासवासी मोहन महादेव गुजर स्मृती प्रित्यर्थ आणि भारत सरकारच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाअंतर्गत सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरासाठी doctor Kunal Mehta surgery, doctor Shekhar Talathi अस्थिरोग, डॉक्टर वरुण मोदी दंतचिकित्सक, डॉक्टर पूजा बारटक्के, डॉक्टर मनाली बारटक्के अशा अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती असणार आहे.
तसेच डॉक्टर मिहीर तलाठी आणि डॉक्टर अपूर्व मेहता हे सुद्धा उपस्थित राहून आरोग्य तपासणी करणार आहेत. तेव्हा सर्व नागरिकांनी उपस्थित राहून शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन कुणाल मेहता आणि मयुरेश शेठ यांनी केलंय. महाड तालुक्यातील लोअर तुडील येथील HK Deshmukh आणि P खतीब हायस्कूलमध्ये नाझिमा अन्सारी ह्या गेल्या 20 वर्षापासून सहशिक्षिका म्हणून प्रामाणिक सेवा करतात. मात्र शाळेच्या मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख ह्या त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ करत असल्याची तक्रार त्यांनी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेकडे केली आहे. त्याची दखल घेत प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या महाड पोलादपूर शाखेमार्फत गटशिक्षण अधिकारी महाड पंचायत समिती यांना निवेदन देत मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख यांच्याकडून सहशिक्षिका नाझिमा अन्सारी यांच्या होत असलेला मानसिक आणि शारीरिक छळ आणि त्यांना देण्यात येत असलेल्या अपमानास्पद वागणुकीची सखोल चौकशी करून मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख यांच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी 28 जुलै 2025 रोजी लेखी अर्जाद्वारे केली होती. आज 1.5 महिना होऊन गेला तरी गटशिक्षण अधिकारी पंचायत समितीकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचं प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या निदर्शनास येताच दिव्यांग बांधवांनी न्याय हक्कासाठी मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता पंचायत समिती महाड येथे तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतलाय.
मैं नाजिमा अंसारी पिछले 20 साल से HK Deshmukh और P खतीब हाई स्कूल में असिस्टेंट टीचर काम कर रही हूँ. वहाँ पर हाजिरा फिरोज़ देशमुख नाम की एक असिस्टेंट टीचर है जो पिछले 16 साल से मुझे इनडायरेक्टली बहुत ज़्यादा तकलीफ़ दे रही है. 1 मई 2025 को वो इस स्कूल की HM बनी, जिसके बाद से वो डायरेक्टली मुझे तकलीफ़ देने लगी और उसके बाद चलते फिरते तेरी अय्याशी ख़त्म करूँगी, इस तरह के नाज़ेबा अल्फाज इस्तेमाल करती है. साथ ही साथ कहती है तेरी सर्विस बुक पे शेरा मारूंगी, तेरा रिकॉर्ड ख़राब करूँगी. मैंने तंग आकर हमारी मैनेजिंग कमेटी से रिक्वेस्ट की कि मुझे इसका इंसाफ दिलाया जाए, एप्लीकेशन दिया. उन्होंने बहुत सारी मीटिंगें ली, उनको समझाया, लेकिन वो फिर भी नहीं मानती. तो मजबूर होकर मैं जो है प्रहार संगठना के पास गई और इंसाफ की दरख्वास्त की. उसके बाद प्रहार संगठना की तरफ से जो है गट शिक्षण अधिकारी सुर्वे साहब को एप्लीकेशन दिया गया, लेकिन अब तक उन्होंने कोई कार्रवाई नहीं की है. इसलिए मैं चाहती हूँ कि मुझे इंसाफ दिलाया जाए प्रहार संगठना की तरफ से, EO Alibag की तरफ से, बच्चू कड़ू साहब की तरफ से और महाराष्ट्र के CM साहब की तरफ से मुझे जो है इसका इंसाफ दिलाया जाए. से कोई इंसाफ नहीं मिला, कोई कार्रवाई उन्होंने नहीं की, इसलिए हम 16 सितंबर को शिक्षण अधिकारी के यहाँ पे पंचायत समिति में आंदोलन कर रहे हैं.
23 जुलै रोजी महिला दिव्यांग महिला सहशिक्षिका नाझीमा अन्सारी यांचा आमच्याकडे लेखी तक्रारीपत्र आला. त्या अनुषंगाने आम्ही 28 जुलै रोजी गट शिक्षण अधिकारी महाड पंचायत समिती यांच्याकडे तक्रार दाखल केली. आज जवळजवळ 1.5 महिना झाला असता त्यांच्याकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आम्ही प्रहार अपंग क्रांती संघटनेमार्फत शासनाकडे मागणी करत आहोत की मुख्याध्यापिका हाजिरा देशमुख, जे HK Deshmukh यांची मुख्याध्यापिका आहेत, यांच्यावर दिव्यांग कायदा 92 कलम 92 व 93 अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्या सर्व्हिस बुकवर शेरा मारण्यात यावा. तसेच दिव्यांगावर बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत बाधित आहे. अशा गट शिक्षण अधिकारी सूर्य साहेबांच्यावर ही गोपनीय अहवालात शेरा मारण्यात यावा, जेणेकरून या आमच्या दिव्यांग महिलेला शासनाकडून न्याय मिळावा, या दृष्टीने ही आज आम्ही तुमच्याकडे मागणी करीत आहोत.
रायपाटण टक्केवाडीतील शिवशक्ती युवा मित्र मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा मंडळाचं हे 9वं वर्ष होतं. शिवशक्ती मंडळाकडून दरवर्षी गणेशोत्सवाचं औचित्य साधून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. ह्याही वर्षी मंडळानं महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, हळदी कुंकू, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, डान्स स्पर्धा तसेच लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना स्टेज उपलब्ध करून वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाडीतील सर्व लहान मुलांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. रांगोळी स्पर्धेचं परीक्षण शैलेश रोडे, महेश गांगण तसेच राजेश गांगण यांनी केलं. डान्स आणि वक्तृत्व स्पर्धेचं परीक्षण मंगेश पराडकर यांच्या उत्तम सहकार्यानं शुभांगी सागरे मॅडम आणि सुशांत जाधव सर यांनी केलं. या सर्व स्पर्धांचं सूत्रसंचालन संजय शेटे यांनी केलं. संतोष शेटे यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. तसेच मंडळाचे खजिनदार, प्रवक्ते, सल्लागार आणि सेक्रेटरी यांचं या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभलं. महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत धार्मिक भावना दुखावणारा आक्षेपार्ह मजकूर व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या पोस्टमुळे स्थानिक समाजातील नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या असून दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं कारवाई करण्यात आली. सदर आरोपीला ताब्यात घेण्यात आला असून अटक करण्याची तजवीज सुरू आहे. घटनास्थळी शांतता असून पोलिसांनी हद्दीत सतत गस्त सुरू ठेवली आहे.
महाड MIDCतील प्रसोल कंपनी हे औद्योगिक युनिट स्थापन झाल्यापासून वारंवार स्फोट, आग लागणं आणि अन्य अपघातांचे गंभीर प्रकार दिवसेंदिवस घडत आहेत. त्यामुळे अनेक कामगार जखमी झाले असून काहींचे मृत्यू देखील झाले आहेत. या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होत असून विषारी वायू, धूर, रसायनांचं प्रदूषण यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालाय. अनेक वेळा याबाबत तक्रार करून देखील संबंधित कंपनीकडून कोणतीही ठोस सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेली नाही. प्रशासनाकडून आवश्यक तपासणी आणि नियंत्रण होत नाही. ही परिस्थिती गंभीर असून मानवी जीविताचा प्रश्न निर्माण झालाय. 2 दिवसापूर्वी प्रसोल कंपनीत स्फोट झाला तरी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. प्रसोल कंपनीकडून झालेल्या अपघाताबाबत सखोल चौकशी व्हावी, मृत आणि जखमी कामगारांना योग्य ती भरपाई मिळावी आणि ही कंपनी तात्काळ बंद करण्यात यावी यासाठी प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आलं. जर या मागण्यांकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन योग्य कारवाई न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाकडून 23 सप्टेंबर 2025 रोजी प्रांत कार्यालयासमोर उपोषण छेडलं जाईल असा इशारा देण्यात आलाय.
आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून असं या ठिकाणी प्रसोल कंपनीच्या विरोधात आज निवेदन या ठिकाणी दिलं आहे. कारण वारंवार या MIDCचा जो त्रास होतो आहे की आजूबाजूच्या परिसरातली जी गावं आहेत त्या सर्व गावांना आरोग्याच्या बाबतीत फार वाईट अनुभव आहेत आणि त्या परिस्थितीतून ते गावं सगळे दुर्लक्षित झालेले आहेत आणि प्रशासनाचे या ठिकाणी कुठलंही लक्ष नाही, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही. आणि आता हे जे प्रसोल कंपनीच्या विरोधातला विषय आहे की तिथं वारंवार अपघात होत आहे, तर त्या कंपनीचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं आणि नक्कीच ते त्या कॅपॅसिटीचं असेल तर ती कंपनी चालू ठेवावी, अन्यथा बंद करावी. कारण आरोग्याशी खेळणं हे फार वाईट आहे. कारण एकतर ती थर्ड पार्टी, त्याच्यात सर्वसामान्य गरिबाची लोकांची मुलं काम करतायत आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असं काही घडलं तर आम्ही आमचा पक्ष त्याला कधी माफ करणार नाही आणि त्यांना सतत त्या कंपनीच्या विरुद्ध किंवा MIDCच्या विरुद्ध आक्रमक भूमिका घेऊन आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्यावर शासनाने कठोर निर्णय जर घेतले नाहीत तर आम्ही आंदोलन येत्या 23 तारखेला इथं करण्याचा इशारा आज दिलेला आहे आणि ते आज पत्र प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे.
महाड तालुक्यामध्ये जी MIDC आहे त्या MIDCच्या कंपन्या, केमिकल कंपन्यांमुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर अतिशय गंभीर परिणाम होत असताना दिसत आहेत. हे सर्व होत असताना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं मी इथं खेदाने व्यक्त करतो. आज MIDCमध्ये अनेक अपघात होत आहेत. अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जे कामगार आहेत त्यांचे ते धारा ते त्यांचे म्हणजे अनेक प्रॉब्लेम असताना सुद्धा तिकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. अनेक कामगार जखमी होत आहेत. असं असताना कोणत्याही सुरक्षिततेची काळजी घेतलेली दिसत नाही आहे. MIDCमध्ये कुठल्याही मोठ्या प्रकारे त्यांच्यावर औषधोपचार करणारे कुठले दवाखाने नाही आहेत. तिथलं जे ट्रामा केअर युनिट आहे ते पण आज मरणासन्न अवस्थेत आहे. असं असताना प्रशासन याकडे मूग गिळून गप्प बसलेलं आहे. या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी प्रसोल कंपनीच्या आज जो अपघात झालेला आहे त्या अपघाताचा त्याच्या विरोधात आम्ही आता निवेदन माननीय प्रांताधिकाऱ्यांना इथे देण्यासाठी ते आम्ही सर्व काही जमलेलो आहोत. येत्या काही दिवसामध्ये याच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून इथे आम्ही उपोषणाला बसू असा आम्ही गर्भित इशारा देत आहोत.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यक्रम सध्या सर्वत्र सुरू आहे. या अभियानाची तालुकास्तरीय कार्यशाळा काल कर्जत येथे पार पडली. मात्र या कार्यशाळेत स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांना निमंत्रण असताना या कार्यक्रमात आमदारांचे पुतणे प्रसाद थोरवे यांनी हजेरी लावत शासनाला मार्गदर्शन केलं. यावरून अजितदादांच्या राष्ट्रवादीनं आक्षेप घेतला असून ही शासनाच्या नियमांची पायमल्ली असल्याचं म्हटलंय. त्यामुळे कर्जतमध्ये पुन्हा शिंदेंची शिवसेना विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हा संपूर्ण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. त्याच कार्यक्रमाचं आमंत्रण कर्जत तालुक्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांना त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. परंतु आमदार महोदय त्या कार्यक्रमास उपस्थित न राहता त्या कार्यक्रमाला त्यांचे पुतणे उपस्थित राहून त्या ठिकाणी शासनाला मार्गदर्शन करून गेले. आमदार महोदयांना शासकीय कार्यक्रमास उपस्थित राहण्यास वेळ नसेल आणि त्यांना त्यांच्या पुतण्याला त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला पाठवायचं असेल तर आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या आमदार पदाचा राजीनामा द्यावा, रितसर त्यांच्या पुतण्यांना निवडणूक लढवून त्या ठिकाणी आमदार करावं आणि त्यानंतर मग त्यांचे पुतणे खुशाल शासकीय कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतील आणि शासनाला मार्गदर्शन त्या ठिकाणी करू शकतील. नेहमीच हुकुमशाहीची आणि मोगलशाहीचा पुरस्कार करणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून अशा पद्धतीत लोकशाहीची केली जाणारी पायमल्ली रायगडची जनता कधीच त्या ठिकाणी मान्य करणार नाही, हे आमदार थोरवे साहेबांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
रोहा शहरात उभारण्यात आलेल्या डॉक्टर CD Deshmukh सभागृहाचं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे आणि भरत जाधव यांची यावेळी विशेष उपस्थिती लाभली. रायगड जिल्ह्यातल्या तरुणांसाठी ही नवीन पर्वणी असणार आहे, कारण या नाट्यगृहातून कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी वाव मिळणार आहे.
का आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही.
सुशिक्षितांनी बोलायला पाहिजे.
आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतप्रवाह वेगवेगळे, प्रत्येकाला संविधानाने, लोकशाहीने आणि घटनेने बोलण्याचा अधिकार दिलेला आहे.
थांबा 30 सेकंद. थोडा पुढे घ्या, पुढे घ्या, थोडा पुढे घ्या,
परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय समता राहावा, सगळ्यांना त्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे.
थोडा थोडा विनय बूम.
दादा, कुर्डुवाडी मुरुम प्रकरण जे आहे त्यात अजितदादांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे.
हो, केस केस केस.
आणि
जे काही नियमाने असेल ते करा.
अजितदादा रॉबिनहुड सारखी भूमिका बजावतात असं सदाभाऊ खोत म्हणाले.
हे बघा, ज्यांना कुणाला मी सांगितलं ना त्या तू पण आणखीन काहीतरी नाव देऊ शकतो, तुला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही. कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील त्या करायला प्रत्येक आहे.
आजच्या उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधीला अजितदादा उपस्थित नव्हते, त्याबद्दल.
थोडा वर पकडा,
माझा त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी, आमचे जे खासदार आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
इकडे घ्या ना, थोडा थोडा तुम्ही वर पकडा आपले.
प्रफुल्लभाई असतील, सुनेत्रा पवार असतील, तटकरे साहेब असतील, नितीन पाटील असतील, स्वतः उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला, ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे, शुभेच्छा देणार आहे. ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी झाल्यानंतर आपल्यालाही माहिती आहे की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती, पण पूर्ण दिवस विश्रांती घेतली. काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलो.
तर संजय राऊत म्हणाले की अजित पवार उचापत्या एवढ्या करतात, त्यांना अज्ञातवासात जावं लागलं.
कशामध्ये?
अज्ञातवासामध्ये अजित पवार जावं लागलं.
मी अज्ञातवासात कधीच जात नाही. मी आपल्याला सांगू कुठल्या डॉक्टरच्या माझ्या मला ट्रीटमेंट होती ते त्यांचं नाव घेतलं, डॉक्टर कपूर, त्यांना विचारा काय आहे. तुम्ही पत्रकार मित्रांनो, एक तर मी जास्त तुमच्याशी बोलत आणि तुम्ही असले काही विषय काढताय, हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आहेत.
आणि आज एवढं चांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे, स्वतः सीडींच्या नावाने झालेलं आहे. खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं, मध्ये झालं, परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट तटकरे साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं करणं गरजेचं होतं. नाट्यरसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत, ते उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्यरसिकांना एक पर्वणी या निमित्तानं मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. मी जे काही महत्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे, परंतु कोणतरी अनुप असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे. आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या, कारण ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे, ते भेटणार, त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय? प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायच्या, आपला पुढे जायचं.
दादा, मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्याची भूमिका सुरू आहे, काय सांगाल दादा?
नाही, त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्याने सरकारने जायचं ठरवलेलं आहे.
दादा आणि तटकरे साहेबांना
त्याच्यामुळं कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेत आहे आणि घेणार.
दादा आणि तटकरे साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलं की या सभागृहा संदर्भात रोहा मुख्याधिकारी यांचा हक्कभंग प्रस्ताव
होता त्या विषय काय फारसा महत्वाचा नाही.
नाही नाही, कशाबद्दल आणणार?
त्यांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं म्हणून.
त्यांचं नाव नाही पत्रिकेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आता मी त्याच्यावरती नंतर बोललो.
त्या संदर्भामध्ये आम्ही आज एक चांगली सुरुवात तिथं झालेली आहे.
आजचा दिवस चांगला आहे, आजचा दिवस खूप चांगला आहे.
माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती की मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे.
थांबा ना, हलू नका, वायर घेऊ दे आपल्याला.
हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे, तसं आपण सगळे वागूया. धन्यवाद.
धन्यवाद.